दिगंबरा दिगंबराच्या जयघोषात कात्रज ते नारायणपूर दुचाकी दर्शनवारी भक्तिमय वातावरणात संपन्न. श्री दत्त जयंती सोहळ्यानिमित्त कात्रज ते श्री क्षेत्र नारायणपूर या दरम्यान दुचाकी दर्शनवारी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीत 700 दुचाकीसह दत्तभक्त सहभागी झाले होते. यात महिलांचाही मोठा समावेश होता. यंत्रनिर्माण नागरी सहकारी पतसंस्था, इंडस्ट्रियल असोसिएशन आणि दत्त सेवेकरी मंडळ श्री क्षेत्र नारायणपूर यांच्या वतीने या रॅलीचे आयोजन केले होते. आध्यात्मिक मार्गाने सर्वांचे जीवन आनंदी करण्यासाठी यंत्रनिर्माण पतसंस्थेच्या वतीने हा उपक्रम दरवर्षी राबवला जात असल्याचे विकास पाटे यांनी सांगितले. आमदार भीमराव तापकीर, तात्यासाहेब भिंताडे, माजी नगरसेवक वसंत मोरे, प्रकाश कदम, रुपाली धाडवे, वर्षा तापकीर, राजाभाऊ कदम, अरुण राजवाडे, उद्योजक सुभाष मांगडे, प्रभाकर कदम, डॉक्टर सुचिता भालेराव, महेश जाधव, राजेंद्र लाटमे, बाळासाहेब फाटे, भीमराव फाटे, भानुदास बलकवडे, सारिका फाटे यांच्या हस्ते भगवा झेंडा दाखवून ही रॅली मार्गस्थ झाली. रॅलीत सहभागी झालेल्या भाविकांना टी शर्ट भेट देण्यात आले. लकी ड्रॉमध्ये पुरुष आणि महिलांसाठी दुचाकी तर विद्यार्थ्यांसाठी लॅपटॉपचे बक्षीस ठेवण्यात आले होते. अनुक्रमे प्रकाश रायकर, मनीषा चांदणे व विद्यार्थी प्रकाश धुमाळ हे लकी ड्रॉचे विजेते ठरले. सद्गुरू टेंबे स्वामींच्या हस्ते लकी ड्रॉच्या विजेत्यांना बक्षीस वितरण करण्यात आले. रॅलीसाठी पोपटराव सुके, विकास फाटे, संतोष पारख, मनोज राठी, महेश महांगरे, प्रशांत फाटे, दीपक जाधव, गुलाब बलकवडे, मोहन मालुसरे, संदीप आवारे, अथर्व फाटे व संस्थेच्या सेवक वर्गांनी विशेष प्रयत्न घेतले.
परमपूज्य सद्गुरू नारायण महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं गेले अनेक वर्ष हा दत्त जन्म सोहळा आणि या कात्रज परिसरातून यंत्रनिर्माण सहकारी पतसंस्थेच्या वतीने पोपटराव सुके आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी ही भव्य रॅली दरवर्षी सालाबादप्रमाणे या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि त्या रॅलीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शोभा वाढवली, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी यंत्रनिर्माण पतसंस्थेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
ही दत्त जयंती तुम्हा दत्त भक्तांसाठी अण्णा महाराजांच्या विना होणारी ही पहिली दत्त जयंती आहे. अण्णा महाराजांना स्मरून आज आपण या दत्त जयंतीला सुरुवात करतोय. सालाबादप्रमाणे दरवर्षी यंत्रनिर्माण नागरी सहकारी पतसंस्थान कात्रज परिसरातील सर्व दत्तभक्त यांच्या वतीनं या दुचाकी रॅली नाना आणि त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आयोजित केली जाते.
त्यानिमित्त सर्व उपस्थित दुचाकी स्वारांना, दत्त भक्तांना विनंती आहे की आपली ही दुचाकी रॅली इथून नारायणपूरपर्यंत जातीये. आपण जाताना सर्वांनी अतिशय शांततेने, शिस्तबद्ध पद्धतीने जावं, जे आपण नेहमीच जात असता. परंतु यावेळेसची रॅली याच्यामध्ये सुद्धा कोणीतरी भाग्यवान होणार आहे, त्याला मनापासून आत्ताच शुभेच्छा. आणि सर्व दत्त भक्तांनी आजच्या या रॅलीमध्ये सहभाग घेतला त्याबद्दल मी नाना पाटे आणि यंत्रनिर्माण पतसंस्था यांच्या वतीनं सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो.
विश्व चैतन्य परमपूज्य सद्गुरू नारायण तथा अण्णा महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, त्याचप्रमाणे सद्गुरू टेंबे स्वामी यांच्या आधिपत्याखाली श्री क्षेत्र नारायणपूर या ठिकाणी भव्य दिव्य असं दत्त जयंतीचा सोहळा संपन्न होत असताना यंत्रनिर्माण नागरी सहकारी पतसंस्थेतर्फे इंडस्ट्रियल असोसिएशन आणि दत्त सेवेकरी मंडळ श्री क्षेत्र नारायणपूरच्या वतीनं दरवर्षी भव्य दिव्य अशा दुचाकी दर्शन रॅलीचं नियोजन या ठिकाणी केलं जातं. दत्त श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त, श्रीपाद वल्लभ श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु अप्पा माऊली महाराज की जय, सद्गुरु नारायण महाराज की जय, सद्गुरु टेंबे स्वामी महाराज की जय.